अजित पवारांच्या राष्ट्रवादीला खासदार nilesh lanke यांनी आपल्या भाषणात चांगलाच टोमणा लगावला. काहींना खूप घाई झाली असं लंके म्हणाले. एखादा कार्यकर्ता आंदोलनाला बसला तरी पवारसाहेब फोन कलेक्टरला करतात, लक्ष घाला, त्यामुळे साहेबांचा दम तुम्हाला माहिती नाही असं वक्तव्यही nilesh lanke यांनी केलंय.
एखादा कार्यकर्ता आंदोलनाला बसला तरी साहेब ते कलेक्टरला सांगतात, माझा कार्यकर्ता आंदोलनाला बसला, तुम्हाला जा गेलं पाहिजे. एखादा कार्यकर्ता रस्ता रोको करीत असताना गुन्हा दाखल झाला, पवार साहेबांना बातमी कळाली, पवार साहेब कुठं जरी असले तर आपल्या आधी त्या कलेक्टरला फोन जातो, एस पी ला फोन जातो, माझा कार्यकर्ता हा चुकीचं कार्य करायचं नाही आणि समजून घ्यायचं. आणि साहेबांचा दम तुम्हाला माहित नाही, हा मग आम्हाला विचार करावा लागेल. साहेब असे म्हणत आहे, कळतं का तुला, बघून घेतो, बघून नाही. तुम्ही चुकीच्या पद्धतीने जर वागले तर मग आम्हाला विचार करावा लागेल. हे इसमें बहुत दम है, इसमें बहुत दम है. नाही तर तुम्हाला वाटतं दम म्हणजे काय, ए बघतो, ए का रे हराम, हे ज्याची त्याची स्टाईल असते. मी जर म्हणलो तर बघून घेतो, तो नाही इसमें दम नाही. मला म्हणाला तुला समजत का नाही तर बघा तुला उलटा पालटाच करून टाकीतो. हे आपली स्टाईल. आवड साहेबांची सुद्धा बघून घेतो लगेच. माझ्या समोर एकदा साहेबांनी एका अशाच एका मोठ्या हस्तीला सांगितलं होतं, हा nilesh lanke हा माझा कार्यकर्ता आहे, लोकवर्गणीतून विधानसभेची निवडणूक लढवितोय, त्याला जर चुकीच्या पद्धतीने तुम्ही त्रास देण्याचा प्रयत्न केला तर पाहू आपण. अरे महिनाभर झोपला नसेल कार्यकर्ता, बरोबर आहे ना? आमच्या जिल्हाध्यक्ष महिनाभर झोपला नसेल हे, त्याच्यामुळे आम्हाला तर कायम डचका असतो, साहेब हसले का आणि साहेब गप का, त्याच्यामुळं आपण सगळ्यात जास्त भेऊन असतो. साहेब हसल्याला गणित तुम्हाला जर कळालं ना, यायला तुमच्या टांग खालून जाईल.